नमस्कार. आज आपण एक अशी प्राचीन कथा ऐकणार आहोत जी आपल्याला फसवणूक आणि खरं शहाणपण यातला फरक अगदी सोप्या भाषेत समजावून सांगेल.
बरं, एक प्रश्न आहे, जे दिसतं तेच खरं असतं का नेहमी? म्हणजे आपण जे पाहतो त्यावर नेहमीच विश्वास ठेवावा का? हाच प्रश्न खरं तर आजच्या आपल्या कथेचा केंद्रबिंदू आहे आणि ही कथा ऐकल्यावर आपण नक्कीच यावर विचार करू. तर गोष्ट सुरू होते खूप खूप वर्षांपूर्वीची, प्राचीन भारतात. कल्पना करा, हिमालयाची शांत कुशी आणि तिथे अगदी साधेपणाने, शांतपणे आपलं जीवन जगणारे काही ऋषीमुनी. या ऋषींच्या गटाचे जे प्रमुख होते ते होते बोधिसत्व. बोधिसत्व म्हणजे असं समजा, ज्ञानाच्या मार्गावर चाललेली एक महान व्यक्ती. तर झालं असं की त्यांना काही गरजेच्या वस्तू, जसं की मीठ, मसाले आणायला आपल्या त्या पर्वतावरच्या शांत आश्रमातून खाली एका गावात यावं लागलं.
पण ऋषी आश्रमात नसताना त्यांच्या त्या शांत झोपडीत एक बिनबुलाया मेहमान आला. आणि हा पाहुणा काही साधासुधा नव्हता. तो एक मोठी गडबड करणार होता.
हे माकड म्हणजे काही साधं माकड नव्हतं बरं का, एकदम महाखोडकर. त्याला जणू काही उचापती करण्याची, गोंधळ घालण्याची कलाच साधली होती.
आश्रमात शिरल्या शिरल्या त्यानं धुमाकूळ घालायला सुरुवात केली. सगळं काही उलथमपालथं करून टाकलं. जणू काही त्याला तिथली शांतता बघवतच नव्हती. एवढ्यावरच तो थांबला नाही. मग त्याची नजर गेली ऋषींनी साठवून ठेवलेल्या पाण्यावर. आता विचार करा, हिमालयाच्या त्या दुर्गम भागात पाणी किती महत्वाचं असणार आणि या पठ्ठ्यानं तेच पाणी सांडून वाया घालवायला सुरुवात केली. एवढंच नाही तर रोजच्या वापराची मातीची भांडी, म्हणजे माठ वगैरे, तेही त्यानं फोडून टाकले. त्याचा विध्वंस काही थांबायचं नाव घेत नव्हता.
आणि मग त्याने सगळ्यात मोठी चूक केली. त्याने ऋषींच्या पवित्र अग्नीला अपवित्र केलं. तो अग्नी म्हणजे ऋषींच्या श्रद्धेचं, त्यांच्या साधनेचं प्रतीक होतं. ही फक्त खोडी नव्हती, हा एक खूप मोठा अपमान होता.
बरं, एवढा सगळा धुमाकूळ घालूनही ते माकड काही शांत बसले नाही. जेव्हा ऋषी गावातून परत आले आणि आपल्या आश्रमाकडे जायची तयारी करू लागले, तेव्हा त्या लबाड माकडाला एक नवी संधी दिसली.
झालं असं की तिथले प्रेमळ गावकरी ऋषींना निरोप देण्यासाठी जेवण घेऊन आले आणि हे बघताच त्या माकडाच्या डोक्यात एक लबाड विचार आला. त्याने ठरवलं, आता यांना फसवून आपण जेवण मिळवायचं.
आणि मग काय, त्याने जे नाटक सुरू केलं, अगदी हुबेहूब ऋषींसारखा आव आणला. हात जोडून, डोळे मिटून सूर्याची पूजा करायला लागला. जणू काही त्याच्यासारखा मोठा साधू कोणी नाहीच. आणि बिचारे भोळे गावकरी, ते तर पुरते फसले. त्यांना वाटलं, वा, काय हे माकड आहे, किती पवित्र, ऋषींच्या संगतीत राहून हेही साधू बनले. ते तर त्याचं कौतुक करायला लागले.
पण त्या गर्दीत एक जण असे होते ज्यांना त्या माकडाचं खरं रूप माहीत होतं. ते होते ऋषींचे प्रमुख बोधिसत्व. ते काही ह्या नाटकाला फसले नाहीत.
जेव्हा गावकऱ्यांनी त्या माकडाची स्तुती सुरू केली, तेव्हा बोधिसत्व पुढे आले आणि अगदी शांतपणे पण ठामपणे म्हणाले, थांबा, तुम्ही या प्राण्याची स्तुती करताय कारण तुम्हाला याचं खरं रूप माहीत नाहीये. याच माकडाने आपला पवित्र अग्नी विटाळलाय आणि पाण्याचे सगळे माठ फोडले आहेत. एका वाक्यात त्यांनी त्या नाटकाचा पर्दाफाश केला.
आणि इथेच कथेचं खरं सार आहे. बघा, एका बाजूला होतं ते माकडाचं साधू असल्याचं नाटक, त्याचा देखावा, आणि दुसऱ्या बाजूला होतं त्याचं खरं विध्वंसक रूप. म्हणजे जे दिसतंय आणि जे खरं आहे यातला फरक.
एकदा का सत्य समोर आलं की सगळंच चित्र पालटलं. ज्या गावकऱ्यांना त्या माकडाचं कौतुक वाटत होतं त्यांचा भ्रमनिरास झाला आणि मग जे घडलं ते नाट्यमय होतं.
ज्या लोकांनी क्षणभरापूर्वी त्याचं कौतुक केलं होतं त्यांनीच हातात काठ्या आणि दगड घेतले आणि त्या लबाड माकडाला तिथून पळवून लावलं. म्हणतात ना, जशास तसे, अगदी तसंच झालं. मग ऋषींना त्यांची भिक्षा मिळाली आणि ते शांतपणे आपल्या हिमालयातल्या आश्रमाकडे परत गेले.
तर ही झाली गोष्ट. पण थांबा, ही फक्त एक गोष्ट नाहीये. यात एक खूप खोल अर्थ दडलेला आहे जो आपल्याला खूप काही शिकवून जातो.
या कथेला जातक कथा म्हणतात. आता जातक कथा म्हणजे काय? तर या गौतम Buddha आंच्या पूर्वजन्माच्या गोष्टी आहेत. म्हणजे Buddha जेव्हा वेगवेगळ्या रूपांत जन्माला आले होते तेव्हाच्या. आणि प्रत्येक कथेचा उद्देश मनोरंजन नाही, तर एक महत्त्वाचा बोध देणं आहे.
ही कथा सांगितल्यावर स्वतः Buddha आंनीच उलगडा केला की त्या गोष्टीत कोण काय होतं. ते म्हणाले, ते खोडकर माकड म्हणजे त्या काळातला एक ढोंगी, दिखावा करणारा माणूस होता. ऋषींचा तो समूह म्हणजे माझे अनुयायी होते. आणि तो शहाणा ऋषी प्रमुख म्हणजे बोधिसत्व, तो दुसरा तिसरा कोणी नसून मी स्वतःच होतो.
म्हणून या कथेतून मिळणारा सगळ्यात मोठा धडा काय? तो हा की कुठल्याही व्यक्तीचा चारित्र्य त्याच्या बाह्य देखाव्यावरून, त्याच्या नाटकावरून ठरू नका, तर त्याच्या कृतीवरून, त्याच्या कर्मांवरून ओळखा.
आणि जाता जाता ही कथा आपल्यासमोर एक मोठा प्रश्न उभा करते. विशेषतः आजच्या जगात जिथे सोशल मीडियावर प्रत्येकजण एक मुखवटा घालून वावरतो, तिथे आपण किती वेळा अशा दिखाव्याला भुलतो? किती वेळा आपण एखाद्याच्या बाह्यरूपाला, त्याच्या बोलण्यालाच त्याचं खरं चारित्र्य समजण्याची चूक करतो? जरा विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?